नमस्कार, मी Dr.Archana Thorat. बावधन,पुणे येथील सुविद्या शाम करमरकर यांची कविता घेऊन, रचना घेऊन मी आज आपल्या भेटीला आली आहे. त्यांचा माझे आकाश नावाचा काव्यसंग्रह प्रकाशित झालेला आहे. त्यांची ही रचना. कवयित्री सुविद्या करमरकर, पुणे. तिन्ही सांजेला क्षितिजावरती करी जाण्याची घाई, तिन्ही सांजेला क्षितिजावरती करी जाण्याची घाई, डौलाने मग निघती चांदण्या दिनकर हसुनी पाही. ओजस्वी तो किरण पसारा सारा मिटून घेई, ओजस्वी तो किरण पसारा सारा मिटून घेई, चंद्र चांदण्या दिसुनी येण्या भास्कर अस्ता जाई. रवी तो सांगे रीत जीवनी, रवी तो सांगे रीत जीवनी अंगीकारुनी घेई, तृप्त मनाने मागे सरुनी नव्यास संधी देई, तृप्त मनाने मागे सरुनी नव्यास संधी देई. कवयित्री सुविद्या करमरकर यांची ही रचना आपण ऐकलीत. ही आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोतच नव्या कवितेसह. तोपर्यंत नमस्कार.